साहेबांची नेमकी आत्ताची परिस्थिती काय आहे? डॉक्टरांसोबत तुम्ही संपर्कात आहात नेहमी. काय डॉक्टरांनी आत्ता सांगितलेलं आत्ताच्या घडीला?
अ, परवा दिवशी pn patil साहेबांचं ऑपरेशन, त्यांचं अ, मे मेंदूची शस्त्रक्रिया झाली आणि अ, एकंदरीत त्यांना आता व्हेंटिलेटर आणि बाकी लाईफ सपोर्टवरती आता आहेत. अ, परिस्थिती आता अ, काल जी त्यांची मेडिकल कंडिशन होती तशीच आज आहे, स्थिर आहेत, खरं क्रिटिकल आहेत आणि बाकी त्यांना आता वैद्यकीय त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
डॉक्टरांनी काय सांगितलं, या म्हणजे प्रकृतीमध्ये सुधारणा होते की नेमकं काय म्हटलं?
अ, नाही, आता आज आम्ही सकाळी डॉक्टरांचा राऊंड झाला, त्याच्यामध्ये काल सकाळी अ, जी कंडिशन होती त्याच कंडिशनवरती आजची त्यांची फिजिकल कंडिशन आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.